कुठे?
पॅनलच्या पलीकडे, पॅनलच्या ड्रम ड्रम.
अच्छा, ड्रमच्या तिथे आहे का?
हम्म.
बाहेरून आला असेल ना?
हा, बाहेरून चालला असेल.
तुम्ही बघितलं होता ना?
हो, पाहिले पाहिले.
मोठा आहे का?
मोठा आहे, जाड आहे चांगला असा.
अयो, सगळेच बघायला थांबले. लक्ष तर लयच भारी ठेवलंय सगळ्यांनी. तर जय शिवराय मित्रांनो, बघा parking मध्ये हे ड्रम ठेवलेले आहेत. दादा, हे ड्रम नसेल लागत तर काढून टाका. ड्रमच्या तिथे तर दिसला नाही. इथेच आला होता ना दादा?
हा, ह्याच्यात गेला असेल बघा.
अरे इकडे बघा, त्या जाळीच्या पाठीमागे.
हा, जाळीच्या पाठीमागे गेला असेल.
गाडी काढता का ही?
स्वराज, गाडी चावी चावी ना आम्ही पटकन. होय.
ती पुढं पुढं आली आहे तिकडून. हा खूप विषारी साप आहे दादा.
हो ना.
हो,
नाही लागत, नाही लागत.
चपळ आहे खूप. हा खूप विषारी जातीचा आहे ना. हे बघा घोणस, घोणस आहे, परड, परुड, घोणस, इंग्लिशमध्ये रसल वायपर असं नाव आहे त्याची वेगवेगळी. ठेवली दादांनी. लय चपळ आहे हा.
हो ना, खूप ऍक्टिव्ह आहे.
हा खूप ऍक्टिव्ह आहे. या सापाला पकडणं अवघड आहे. आहे का इथं ड्रम मध्ये टाकू का तात्पुरता?
हा, मोकळेच आहे.
काय नाही, बकेट वगैरे काय?
बकेट आहे का?
ड्रम
बकेट आहे की, बकेट आहे, बकेट देतो मागचे बकेट. बकेट बकेट आहे.
होय.
तो हाताला वरती वरती आलता ना, तेवढा टाइमच नव्हता. चपळ आहे त्याच्यामुळे त्याला ड्रम मध्ये टाकलं मित्रांनो, जास्त वेळ हातात नाही ठेवू शकत.
लहान मोठं होतं काय?
लहान मोठे होते.
लहान मोठं म्हणजे ना, श्वास घेतला की शरीर असं फुगवतो.
हम्म.
श्वास घेतल्यावर आवाज करत होता का?
हो, आवाज.
आवाज नव्हता केला, पण शरीर लय फुगवत होतं.
नव्हता करत ना.
मांजर होतं ना, त्याच्यामुळे आवाज करत होतं. मांजर होतं.
मांजराने छेडला का त्याला?
हम्म.
हा, मग करत असेल.
ते एका जागेत त्यामुळे बसलं होतं ते.
मांजराने त्याला हलवूनच दिला नव्हता फार.
ते कुकरच्या शिट्टीसारखा आवाज मारतो.
हम्म.
हे बघा, आता तुम्हाला बघायचं तर जवळून बघू शकता.
गॅस लाईट.
हम्म.
काढा भाऊ, टोपी पण काढा.
हो, असंच होता शेतात, आठवते का? एकदा तर शेतात मी हातच लावला.
<laughs> बघा ह्या सापाची जी डिझाईन आहे ना, ह्या
गवत उपटत होतो आम्ही आणि विटोळ झालो मी. हे केस आहे का?
हम्म.
सापाची डिझाईन आता त्याला ड्रममध्ये टाकलाय म्हणून तुम्हाला मी
हम्म.
कसं फुगायले बघा ते,
माहिती देते.
हम्म.
ते कसं फुगायले
हा
तो पण निवांत बसलाय.
बघा.
हे पालापाचोळा जो आहे झाडांचा,
हा हा
हम्म.
त्या झाडांच्या पालापाचोळ्यामध्ये हा साप बसला
हा
हम्म.
तरी कळून येत नाही, कारण ते पाल्यासारखी वाळलेल्या पालासारखी याची डिझाईन आहे ना.
लक्षातच येत नाही तो त्या कलर.
हो.
हम्म.
असं तर काहीतरी
नाही, ह्या फरशी पण तो ओळखू येत नव्हता लवकर ह्या स्टाईलवर.
अच्छा हा बॉल काय निघणार नाही कारण ते स्टिकवर येत नाही ना.
बॉल काढा काढा.
हम्म.
टोपी पण काढते. भारताचा झेंडा आपल्या राहू द्या, <laughs> व्हिडिओ मध्ये दिसला पाहिजे.
हम्म. त्यात जेवलेला.
काय दिसू न दिसू आपल्या
खाली पडलाय तो.
ते डोळे कसले त्याचे.
भारताचा झेंडा दिसला पाहिजे. तर आवाज करतो ना
आवाज आवाज करतोय तो.
हम्म.
हो.
ज्यावेळेस खूप चिडतो ना,
हा
हा.
कुकरच्या शेट्टीसारखे
हे बघा,
हा तसं करायला गेलं.
असा आवाज करतो.
तोंड कसं आहे त्याचं? तोंड मोठं आहे ना.
त्याचं नाव काय?
तोंड ऐका हो का,
याचं तोंड चपट असतं की नाही घोणस?
हम्म.
तोंड त्रिकोणी आकाराचं,
हा, त्रिकोणी आकार.
तुझा व्हिडिओ चालू आहे का? कुठं चालू आहे?
तोंडावर थांबा मी सांगते तुम्ही ऐका.
हम्म, थांबा.
हे बघा तोंड त्याचं त्रिकोणी आकाराचं आहे, तोंडावर एक व्ही कलरच्या इंग्लिशचं कसं व्ही कलरचं मार्किंग आहे दिसतंय, आणि त्याच्या मानेपासून जी एक काळी आणि चॉकलेटी धब्यांची जी साखळी चालू होते तर पूर्ण त्याच्या शेपटीपर्यंत आहे, आणि त्या साखळीला एक पांढऱ्या कलरची सुद्धा तुम्हाला बॉर्डर दिसेल.
हा. हो हो हो. हा. हो हो
आणि सेम तसेच धब्बे पोटाच्या डाव्या <laughs> आणि उजव्या बाजूला पण असतात.
हो.
तर ही घोणस आहे आणि खालून पूर्ण पांढरा साप असतो पोटाचा भाग.
आणि ह्याच्यात केसाळ पण प्रकार येतो ना?
केसळ
केस
वेगळं असेल.
नाही, कोणत्याही सापाला केस नसतात, कुठल्या सापाला नसतात.
केस असतात का? मग सेम टू सेम असंच होता मग तो घोणसच होता.
हा घोणसच असेल, हा हा असेल.
शेतात आमच्या विटोळं होतं आणि गवत उपटत आम्ही चाललो होतो.
शेतात असतात, शेतामध्ये असतात, पण ते काय करतात एका ठिकाणी असं निवांत बसून असतात.
चिडलेला आहे.
हा हा, बसूनच होता एकदम निवांत रिलॅक्स.
हा निवांत.
पण विषारी आहे ना खूप हा?
विषारी, खूप विषारी. इंग्लिशमध्ये रसल वायपर नाव आहे.
हम्म.
वायपर प्रजातीचे जेवढे पण साप आहेत ते सगळे विषारी. आपल्याकडे हा भेटतो. अजून एक येतो फुरसे म्हणून, लोक यालाच फुरसे समजतात.
बरं झालं.
गोनस आणि फुरसे लोक एकच समजतात. फुरसे साप वेगळा आहे, गोनस साप वेगळा आहे, पण दोन्ही पण विषारी आहेत. चला करू पॅक आता.
हम्म.
तुम्ही ओळखता ना ह्याला लगेच, ह्याची जी डिझाईन आहे ना ती खूप
हम्म.
नाही पाहिलेले आम्ही.
सोपी आहे ओळखायला. लोक याला आजगर पण समजून बसतात.
गेल्या वर्षी आलता ना इथं इथं समोर.
त्याच्यापेक्षा वेगळे ते
तीच मांजर होती काय
हम्म.
हा, फूक
जागेवर आउट होतो माणूस,
सायकल?
मारली तरी माणूस हे होतो.
जागेवर आउट.
काय काय फुक काय
फुकारे फुकारे कसं
फुकारीवाले साप राहते ना ते फरड.
परड,
हेच हेच
फुरशी फुरशी
यालाच परड बोलतात.
हेच हेच ह्यालाच म्हणतात.
त्यालाच हाच होता सेम.
तुमच्या भाषेत तुमच्याकडे ते म्हणतात.
ते वेगळा आणि ते वेगळा.
हे वेगळे, ते तर वेगळे.
परड ह्याच सापाला बोलतात, फुरसे साप वेगळा.
आणि ते दुसरा हा तेच फुरसे फुरसे होता.
हा, आणि जो आवाज करतो फूक मारतो म्हणतात ना लोक, ते ह्या सापाला म्हणतात.
शिट्टीसारखा आवाज करतो.
हा साप काय करतो, आवाज काढतो. लोकांना काय वाटतं हा फूक मारतोय, आणि ह्याने फूक मारली की अंगावर सूज येते, फोड येते.
हा
हा,
हे लोकांचे अंधविश्वास आहे, गैरसमज आहे, असं काहीही नाहीये.
नाही आहे का तसं? ते त्याच्या संरक्षणासाठी.
आता आम्ही रोज पकडतो, मग आमच्या अंगावर का नाही सूज येत, आमच्या अंगावर का नाही फोड येत? आमच्या पण यायला पाहिजे, आम्ही पण माणूस आहे ना.
ते एक अंधश्रद्धा आहे. ते काय श्वास घेतो सोडतो, लोकांना वाटतं अरे फूक मारतोय फूक मारतोय, तर तसं काय नाही.
बरं झालं पण हे मावशींनी पाहिलं नाही का, कुठे जाऊन बसलं असतं आम्हाला कळालं पण नाही. इथं समोर होता एकदम, त्या वरून येत होत्या.
आवाज म्हणजे चेतावणी असते आपल्याला, लांब राहा माझ्यापासून, जवळ येऊ नका. चला बॅग झाली तिकडे
हा, जिन्यातून येत होत्या.
बाहेर पळायचं नाही तर तिकडे.
सेट करून, तुम्ही जरा लांब व्हा, साप चपळ आहे.
हम्म.
चला वरती, चला वरती. इकडे इकडे.
बघून कर.
ये राजा बाहेर. चपळ आहे आणि त्याच्यात हात नाही ना लावता येत त्याला.
हे बघ आता मोठा झाला.
अरे बाप,
ओके, बरोबर गेलं ते. त्याला बी कळायला मला जायचं.
ते कसं आहे, ते पण आपल्याला घाबरतात. ते आपल्या सगळ्यांना बघून त्याचा जीव झाला की मी कुठं पळू कुठं नाही, आणि आपण त्याला घाबरून आपण कुठं पळू असं झालंय.
गेला आतमध्ये तो काय पिशवीत गेला.
तुम्ही आहे ना parking मध्ये काहीच ठेवू नका, कारण उन्हाळा आहे ना, उन्हाळ्यामुळे parking मध्ये थंडावा असतो ना दुपारचा, संध्याकाळचं पण थंडाव्याला साप येतात parking मध्ये.
हम्म. हम्म.
आणि कसे आपली लहान लेकरं वगैरे खेळतात खाली, बरोबर की नाही?
हम्म.
आपण पायऱ्यांवर ने जा करतो, त्यामुळे अडचण ठेवू नका. हे जे बुटं चपला ठेवले ते ह्याच्यात सुद्धा साप जाऊन बसतात.
हम्म.
ह्याला वरती टांगा स्टँडला. मी असे लय साप पकडलेत असे बुट बुटांमध्ये चपलांमध्ये.
हम्म.
गडबड असते आपल्याला सकाळची, आपण पटकन
सकाळी सकाळी घाई असते.
तुम्हालाच काम.
का तर तुमचं parking एरिया आहे, साप घुसणार तिथं, तिथं जागा आहे ना त्याला लपायला.
हम्म.
हम्म.
त्यामुळं माझं काम आहे तुम्हाला सांगणं, काळजी घ्या, आम्ही तशा ठिकाणी पकडतो साप म्हणून.
हम्म.
चला येऊ का?